हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज बघा आमोशा आहे आणि बैलपोळा पण आहे आज श्रावणी. तर सगळ्यांना शुभेच्छा. बघा तर मी आज तुम्हाला ना छान असे आमच्या इथली ना बैलजोडी दाखवते. म्हणजे असे विकत घेतलेले असतात ना आपण, ते दाखवते. बघा हे ही पेटी आहे ना, ह्याच्यामध्ये येतात. चला आपण खोलू. चला तर मग मी तुम्हाला बैलजोडी दाखवते. मी लक्ष्मी पण दाखवेन आमच्या तुम्हाला. लय जुन्या पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वीच्या लक्ष्मी आहेत पितळीच्या, असे एकदम सोन्यासारखे चकाकते त्याला. काय काय तुम्हाला दाखवते पेटीमध्ये बरंच काही, पण लक्ष्मीच्या टायमाला ना मी तुम्हाला सगळं दाखवून. आता फक्त मी बैलजोडी काढणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला बैलजोडी दाखवते. ही बघा अशा प्रकारे ना त्या कागदामध्ये गुंडाळून मी मागच्या वर्षी ठेवून दिली का, तर वरती खराब होऊन जाईन, त्याच्यामुळं चांगली राहणार नाही, तुटलं असतं त्याचं काही. आणि खूप छान आहे, आपण खोलून दाखवू. ह्याच्यातलं सामान आहे ना पेटीतलं, मी तुम्हाला परत लक्ष्मीच्या टायमाला सगळं सामान दाखवते. कॅमेऱ्याला काही स्टँड पण नाही आहे आणि कोणी धरायला पण हे नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम होतो. बघा छान असे आपल्याला काय म्हणजे गावाकडच्या सारखे असे गावाकडे सगळेजण असे नैवेद्य करून बैलांना धुवून हे करून सजवून छानपैकी तयार करतात. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य हे देतात. बघा इथं शिंगांना हे होऊ नये ना म्हणून मी कापूस लावला त्याला. चमक निघते थोडी. कशी वाटली आपली बैलजोडी बघा. अजून ह्याच्यातली पण एक काढते. बघा शिंग किती टोकदार आहेत आणि चेहरा पण बघा किती छान दिसतोय ह्याचा. असं ओरिजिनल असं मागच्या वर्षी मी पुजलेलं आहे ना, त्याला कुंकू आहे बघा लावलेलं. हे बघा खालून ह्याला असे आणि ह्याला अशी ह्याला झाल का काय शा झालच म्हणते वाटतं. हे बघा असं त्यांनी लावून दिलेलं होतं. मागच्या वर्षी मी घेतलेल्या आहेत ह्या. कमेंट करून नक्की सांगा मला कितीला बसले असतील हे, पण खूप छान आहेत. ह्याला इथं हे पण घंटी, हे गळ्यातले, हे इथं पुढं पण हे चेहऱ्याला बघा किती छान. आणि कलर पण लय छान आहे, असे हुबेहूब जसं काय असल्यासारखे दिसते. दुसरी पण खोलले ते काही नाही झालं, चांगली राहिली पेटीमध्ये.
चमकी निघते ह्याच्या शिंगाला ना, चमकी आहे ना ती निघते बघा. हे बघा आपले दोन दोन बैल बघा, शिंग किती टोकदार आहेत ह्याचे, दोन्ही पण जोडी आणि सेम आहेत एकदम, काहीच फरक नाही. आणि मोठे पण ना खूप मोठे आहेत बघा. आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू विसरू नका. तुम्ही आमचे व्हिडिओ तर बघता पण सबस्क्राईब करायला विसरता, लाईक शेअर करायला विसरता, त्याच्यामुळं प्लीज प्रत्येकाने लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय. अशा प्रकारे दिसते बघा आपली बैलजोडी छान.